नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या रहाटणी ते भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यत. बरेच दिवसांनी मित्रांनो ओपन मैदान पडलेले आहे, त्यामुळे सर्व नंदी हे बऱ्याच दिवसांच्या गॅपने मित्रांनो उद्यासाठी सज्ज झाले आहेत आणि त्यांचे पैरे देखील फिक्स झालेले आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्व नामांकित बैलांचे पैरे पाहू. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहू एम एम नाना यांच्या राजाचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, एम एम नाना यांचा राजा आणि कळंबीचा शंभू ही जोडी मित्रांनो आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ranjitsir Nimbalkar यांचा आदत किंग सुंदर देखील उद्या मित्रांनो रहाटणी मैदानाला येणार आहे आणि त्याचा पैरा हा कनेरखेडच्या माणिकसोबत आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा असा लाडका आणि ज्याची ज्याच्या पैऱ्याची सर्वांनाच उत्सुकता असते असा बकासुर. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा पैलवानसोबत मित्रांनो फिक्स झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बिनजोडचा बादशाह असा mathur बऱ्याच दिवसांनी घाटावर आलेला आहे आणि आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये तो मानगरच्या वादळसोबत मित्रांनो पळताना बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आत्ता फॉर्ममध्ये असलेला शिरसवडीची रायफलचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, शिरसवडीचा रायफलचा पैरा हा सातारा एक्सप्रेस बलमासोबत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर ranjitsir Nimbalkar यांचा आपला sarja. तर मित्रांनो, सर्जाचा उद्याच्या मैदानासाठीचा पैरा आहे गिरवीचा तेजा. मित्रांनो, उद्या sarja आणि तेजा ही जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरणिकीच्या राजाचा पैरा हा नितीनाबा शेवाळे यांच्या बावऱ्यासोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, दैवचेट लोणंद यांचा फाजीराव. मित्रांनो, फाजीरावचा पैरा हा पिस्टन बावीस आकारासोबत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.